आघाडी युतीमध्ये अनेक पक्ष एकत्र येतात, त्यामुळे नेत्यांना आपल्या महत्त्वाकांक्षांना मुरड घालावी लागते. मात्र हे फार काही शक्य नसतं. राजकारणात पुढे जायचं असेल तर महत्त्वाकांक्षा आवश्यक असते. राज्यात विधानसभेची निवडणूक जाहीर होण्याच्या आधीच महाविकास आघाडी आणि महायुतीतील नेते पक्षांमध्ये मुख्यमंत्री पदावरून कोल्ड वॉर सुरू आहे. मुख्यमंत्री बनण्याची अजितदादांची महत्त्वाकांक्षा लपून राहिलेली नाही. ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले, त्यासाठी हे एक कारण त्यांनी दिलं होतं. आता त्यांनी त्याच्या पुढचे पाऊल टाकलंय. महायुती सरकारचा कॅप्टन मीच असं मुख्यमंत्री शिंदे नुकतेच म्हणाले आहेत. शिंदे गटाचे नेतेही एकनाथ शिंदेच निवडणुकीनंतर मुख्यमंत्री असतील असं सांगत आहेत. आता अजितदादांनी या स्पर्धेत थेट उडी घेतली आहे. मला मुख्यमंत्री करा, महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवा अशी मागणी त्यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे केल्याची चर्चा आहे. महायुतीत सध्या मोठ्या प्रमाणात कुरघोड्या सुरू आहेत. शिवसेनेतून बाहेर पडलेले एकनाथ शिंदे भाजपसोबत गेले आणि थेट या राज्याचे मुख्यमंत्री बनले. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांचा हा निर्णय देवेंद्र फडणवीस आणि प्रदेश भाजपसाठी एका अर्थानं धक्काच होता आणि त्यासोबत तो एकनाथ शिंदेसाठी सुद्धा धक्काच होता. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील असं सर्वांना वाटत होतं, मात्र फडणवीस यांना इच्छा नसतानाही उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं. लोकसभा निवडणुकीत महायुतीची मोठी पिछेहाट झाली. त्यावेळी फडणवीस यांनीच उपमुख्यमंत्रीपदाच्या जबाबदारीतून मुक्त करावं अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली होती. मराठा नेतृत्व म्हणून भाजपच्या दिल्लीतील नेत्यांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. वर्षभरानंतर अजितदादाही भाजपसोबत आले, त्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झाली. एकनाथ शिंदे हे मराठा असताना अजितदादांच्या रूपानं आणखी एक बडा मराठा नेता महायुतीत आला, हे शिंदे गटातील अस्वस्थतेचं कारण ठरलं. अजितदादांच्या एंट्रीमुळे मंत्रिपदासाठी इच्छुक शिंदेच्या आमदारांना प्रतीक्षा यादीतच राहावं लागलं. नंतर पालकमंत्री पदावरूनही छुपा संघर्ष झाला. महत्त्वाच्या जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद अजितदादांच्या गटाला मिळालं. मुख्यमंत्री कोण हे निवडणुकीनंतर ठरेल असं अजितदादा काही दिवसांपूर्वी म्हणाले होते. एकनाथ शिंदे हेच निवडणुकीनंतर मुख्यमंत्री बनतील असा दावा शिंदे गटाच्या वतीनं करण्यात आला. यात भाजपचे नेते आता मागे राहिले नाहीत. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनावेत अशी इच्छा भाजप नेत्यांनी व्यक्त केली. महायुतीत सर्वाधिक आमदार असूनही भाजपाला नमतं घ्यावं लागत आहे अशी टीका करण्याची एकही संधी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सोडली नाही. हे सगळं सुरू असताना केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबई दौऱ्यावर आले. त्यावेळी झालेल्या भेटीत मला मुख्यमंत्री करा, महाराष्ट्रात बिहार पॅटर्न राबवा अशी मागणी अजितदादांनी गृहमंत्री अमित शाह यांच्याकडे केल्याची चर्चा आहे. अजितदादा यांनी शाह यांच्याकडे अशी मागणी केल्याचे वृत्त द हिंदू या इंग्रजी वृत्तपत्रानं प्रसिद्ध केलंय. त्यावर अजितदादांनी अशी कोणतीही मागणी केली नसल्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. अशा प्रकरणात अजितदादाच काय, कोणताही नेता असला तरी त्याने नकारच दिला असता.
गेल्या काही दिवसांपूर्वी शिंदे गटाचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी अजितदादांच्या पक्षाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केली. सावंत हे धाराशिवचे पालकमंत्री आहेत. लोकसभा निवडणुकीत धाराशिव या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसने सौ अर्चनाताई पाटील यांना उमेदवारी दिली होती. त्यांचा पराभव झाला. याबाबत काही दिवसांपूर्वी बोलताना सावंत म्हणाले होते, आपल्याला अर्चनाताई पाटील यांची उमेदवारी आवडलीच नव्हती, त्यामुळे मी मत मागायला तुमच्याकडे आलो नव्हतो. डॉक्टर तानाजी सावंत असे बोलत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये नाराजी निर्माण झाली होती. हे कमी की काय म्हणून सावंत यांनी अजितदादांच्या पक्षाबद्दल पुन्हा एक वादग्रस्त विधान केलं. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांसोबत बैठकीत बसून बाहेर आलं की मला उलट्या होतात असं ते म्हणत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संतापाची लाट उसळली होती. राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांनी सावंत यांचे वाभाडे काढले होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सावंत यांची कानउघाडणी केल्याचे वृत्त समोर आलं होतं. अशा वक्तव्यांमुळे अजितदादांचा संयम सुटणं साहजिक होतं. मुख्यमंत्री कोण हे निवडणुकीनंतर ठरेल असं अजितदादा म्हणाले होते. मला मुख्यमंत्री व्हायचं आहे किंवा मीच मुख्यमंत्री असेन असं ते त्यावेळी म्हणाले नव्हते. तरी शिंदे गटाकडून त्यांच्यावर कुरघोडी करण्यात आली. एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री असतील असा दावा करण्यात आला. त्यामुळे अजितदादांनी शाह यांच्याकडे मला मुख्यमंत्री व्हायचं आहे अशी इच्छा व्यक्त केली असेल. अजितदादांनी साधलेलं टायमिंग परफेक्ट आहे. त्यांनी थेट अमित शाह यांच्याकडेच मागणी केल्यामुळे शिंदे गटाची अस्वस्थता वाढणार आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.